हाय, हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. तुम्हाला सगळ्यांना येणाऱ्या नववर्षाच्या म्हणजे दोन हजार सव्वीसच्या इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि तुमचं हे नवीन वर्ष दोन हजार सव्वीस हे खूप चांगलं जा जाऊन दे, तुमचं आरोग्य चांगलं राहून दे, तुमच्या कामात तुमची प्रगती होऊ दे, तसंच तुम्हाला चांगली मित्रमंडळी भेटू दे, मित्रमैत्रिणी भेटून दे, हे ही माझी सदिच्छा. तसंच मला हे सांगायचं आहे की जे साठी ओलांडलेले लोक आहेत किंवा पासष्ट झालेले आहेत, साठ हे जस्ट एक वय असतं. म्हणजे पूर्वीच्या काळी म्हणायचे साठी झाली म्हणजे सोळावं वर्ष पूर्ण झालं. पण हे आपण मनाने घेतलं पाहिजे. जेव्हा आपण मनाने तरुण असतो त्यावेळेला आपलं शरीर पण तसंच राहतं. साठी ओलांडल्यावर जर तुम्ही म्हणालात की अरे मी आता काय, माझं झालं सगळं, मी आता माझं वय झालं, असं जर म्हटलं तर ते तुम्हाला तसंच तुम्हाला तुमच्या ह्याच्यामध्ये आरोग्य तुमचं तसंच राहतं. त्यामुळे साठी ओलांडली, पासष्टी ओलांडली तरीही तुम्ही तरुणच असता आणि तरुणासारखेच राहा, आनंदी राहा, आरोग्य आपलं चांगलं ठेवा. आता आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी एक्सरसाइज मस्ट, एक्सरसाइज करायलाच पाहिजे, रोज सगळ्यांनी करायला पाहिजे. म्हणजे साठी ओलांडलेल्याच लोकांनी करायला पाहिजे असं नाही, एक्सरसाइज ही सगळ्यांनीच करायला पाहिजे. अगदी लहान मुलांपासून, म्हणजे माझ्या पाच वर्षाच्या नातीला पण मी सवय लावली होती, हळूहळू माझ्याबरोबर ती योगा करायला बसायची. तर तुम्ही सगळ्यांनी आपलं आरोग्य आपल्या हातात आहे, म्हणतातच ना, आरोग्यम धनसंपदा. म्हणजे एक वेळ तुमच्याकडे धन कमी असेल तर चालेल, पैशाच्या मागे किंवा आता मिळवण्याच्या मागे कुठेही आपल्याला धावायचं नाहीये. आता आपल्याला जे मिळवलंय, आयुष्यभर जे कमवलंय आपण, त्याचा उपभोग घ्यायचा आहे. त्यामुळे आपलं आरोग्य चांगलं ठेवा, आपलं आरोग्य, आपली मित्रमंडळी, तसंच आपला परिवार. आपला परिवार हा नेहमी आपण म्हणजे जपला पाहिजे. त्यामुळे आपला परिवार, आपली मित्रमंडळी हे जपा. ह्यांना झाल्या गोष्टी, जे वर्ष गेलं त्याच्याबरोबर त्या गेलेल्या आहेत, संपलेल्या आहेत. त्यामुळे त्या उगाळत बसू नका, त्यांना उजाळा देऊ नका. उगाळत बसू नका म्हणजे त्यांना उजाळा देऊ नका. आपलं मन हे असं असतं की कधी कधी आपण विचार करत बसलो की जुन्या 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 आठवणी येतात, मग त्यांनी असं केलं, मग ह्यांनी असं केलं, असं नात्यांमध्ये पण होतं आणि मित्रमंडळींमध्ये पण होतं. तर जे काही झालं असेल काही गोष्टी त्या सोडून द्या.
गंगेला अर्पण करा आणि येणारं वर्ष हे खूप छान जगा. आता बघा, साठ पासष्ट ओलांडलेल्या किंवा सत्तरी ओलांडलेल्या लोकांना प्रत्येक वर्ष, प्रत्येक येणारं वर्ष हे त्यांचा बोनस असतो. आणि हे बोनस वर्ष तुम्हाला जेव्हा मिळतं त्यावेळेला तुम्ही त्याचा पुरेपूर उपभोग घ्या. जे तुम्हाला शक्य आहे ते करा, ज्या तुमच्या आवडी आहेत त्या जपा. आता प्र प्रत्येकाचं सगळ्यांचं सा सारखं नसतं. कारण काही लोकांना असं हे असेल म्हणजे शारीरिक काही प्रॉब्लेम असतील तर जे जसं तुम्हाला जमेल तसे एक्सरसाइज करा, आनंदी राहा. तुम्ही आनंदी राहिला की तुमचं शरीर पण आनंदीच राहतं. तुम्ही नेहमी हसत राहा, सगळ्यांशी चांगलं बोला, जुन्या गोष्टी विसरून जा. कोणी भेटलं तरी हाय हॅलो करा, दोन शब्द बोला. ते दोन शब्द बोलल्याने ना तुम तुम्ही स्वतः खूप प्रसन्न राहता. बघा तुम्ही करून की आपण कोण भेटलं म्हणजे हे जे बोलणारी माणसं असतात ना, खूप बोलणारी माणसं, ह्यांना कधी असं आतमध्ये घुसमट होत नाही. ते ते त्यांचं मन साफ असतं, ते फटाफटाफटा बोलतात आणि मोकळं होतात. त्यामुळे त्यांना शुगर नसते, बी बी पी नसतं. आणि जे मनात ठेवतात काय झालेल्या गोष्टी आणि स्वतःच्याच मनाशी ते असं असं उगाळत बसतात, त्यांना मग सगळे टेन्शन येतात, त्यांना झोप चांगली लागत नाही, त्यांचं बी पी वाढतं, त्यांना शुगरचा त्रास होतो किंवा अजून काही त्रास व्हायला सुरुवात होतात. त्यामुळे तुम्ही अजिबात कोणत्याही गोष्टीचा विचार करायचा नाही. एकदा साठी झालं म्हणजे तुमचं सोळावं वर्ष संपलंय असं किंवा सोळावं वर्ष सुरू झालंय असं समजा आणि त्याप्रमाणे आनंदी राहा. मित्र मैत्रिणी जमवा, त्यांच्याबरोबर आनंदात राहा. जर बाहेर जाणं शक्य नसेल तर फोन करा, बोला किंवा एक गेट टुगेदर करा कधी कधी, किंवा काही क्लासेस लावा. त्याच्यामुळे तुम्ही आनंदी राहू शकता आणि तुम्ही आनंदी असला की तुमचं घर पण आनंदी असतं. कारण एकदा वय झालं की आपल्याला असं वाटतं की अरे म्हणजे आपल्या जे आजूबाजूला राहणारी मुलं असतात, म्हणजे आपला मुलगा सून किंवा कोण असेल, तर त्यां त्यांना आपल्यापासून काही त्रास नाही झाला पाहिजे. आपण त्यांच्यात मिक्स होता आलं पाहिजे आपल्याला. कारण आता ही नवीन पिढी आहे, ही नवीन पिढी म्हणजे हे आपल्यापेक्षा खूपच वेगळे आहेत, एकदम फॉरवर्ड आहे ते. पण ते सगळं हळूहळू शिकायचा प्रयत्न करायचा आणि त्यांच्याबरोबर राहण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे त्यांना आपली अडचण वाटत नाही. जर तुम्ही काहीच केलं नाही, तुम्ही जुन्या गोष्टीच उगाळत बसलात सतत, आमच्या वेळेला असं होतं, आमच्या वेळेला तसं होतं, असं जर करत बसलात तर तुम्ही तुमच्या ह्या आत्ताची जी पिढी आहे त्यांच्यापासून हळूहळू लांब व्हायला लागता. त्यामुळे त्यांच्यापासून त्यांच्याजवळ जर राहायचं असेल तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी शिकून घेतल्या पाहिजेत. त्यांच्या आनंदात आनंद तुम्हाला मानता आला पाहिजे. असं नाही झालं पाहिजे की अरे हे काय आपल्या वेळेला नव्हतं, हे कशाला करायचं, असं नाही करायचं. आपण त्यांच्याबरोबर राहायचं असेल जर आपल्याला तर आपण त्यांच्या आनंदात आनंद मानला पाहिजे. असं सगळं तुम्ही करा. वे वेळोवेळी चेकअप करा, श म्हणजे शारीरिक जे काही प्रॉब्लेम असतील ते. आणि जर तुम्हाला काहीच कोणाला एक्सरसाइज करायला जमत नसेल तर निदान अर्धा तास वॉक करा. रोज सकाळी छान फ्रेश हवेत फिरायला जा. आता थंडी भरपूर आहे, पण आता थंडीचं जर जमत नसेल तर घरातल्या घरात फिरा किंवा काही साधे सोपे सोपे जे व्यायाम प्रकार आहेत ते करा. काही करा, पण करा. आता हा जसा आपण एक प्रत्येक ह्याच्यात संकल्प करतो ना, तसं तुम्ही नववर्ष सुरू होते आजपासून, तर आज एक संकल्प करा की मी माझ्यासाठी जगीन. मी माझ्यासाठी जगीन म्हणजे मी माझ्यामध्ये रमून जाईन. आता हे बघा, बायका असल्या, सगळ्या बायक बायका काय पुरुष काय सगळ्यांनाच नटाथटायची सगळ्यांना आवड असते. असं नाही आहे की कोणी बाईला नटायचं नसतं किंवा हे डान्स करायला सगळ्यांना आवडतो. असं नाही आहे की <laughs> डान्स करायला आवडत नाही. किंवा मी बऱ्याच बघितल्या म्हाताऱ्या म्हाताऱ्या बायका जेव्हा पिकनिकला जातात त्यावेळेला तिथे त्या छान डान्स करतात. आणि मग का मग आपल्या मुलांबरोबर पार्ट्यांमध्ये ह्याच्यामध्ये मिक्स होऊन राहा. मुलांचे जे फ्रेंड येतील त्यांच्याबरोबर मिक्स होऊन राहा. असं कुठेतरी एकटं एकटं राहू नका. तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का की जर आपण म्हणजे आलेल्या पाहुण्यांच्या ह्याच्यात जर आपण छान म्हणजे त्यांना प्रेझेंट छान आपण झालो त्यांच्या पुढे तर त्यांनाही छान वाटतं आलेल्या लोकांना. त्यामुळे कोणी पाहुणे घरी येऊ दे किंवा तुम्ही कोणाकडे जा, असं हे असलं पाहिजे, केलं पाहिजे. ह्याच्यामुळेच खूप छान वाटतं. आणि येणारं सगळं वर्ष, आता बायकांचं म्हणाल तर बायकांना नटायला थटायला आवडतं आणि जुन्या जुन्या साड्या असतात आपल्या. जुन्या जुन्या साड्या म्हणण्यापेक्षा खूप छान छान साड्या असतात, तर अधूनमधून नेसाव्या किंवा कार्यक्रमाला कुठच्या जाताना छान साड्या नेसाव्या, चांगलं राहावं. किंवा ज्यांना मेकअप करायला आवडतो त्यांनी मेकअप थोडाफार मेकअप केला तर काही फरक नाही. मेकअप म्हणजे आपण काही खूप करत नाही, थोडीशी लिपस्टिक लावणार किंवा थोडंसं तुम्ही काजळ लावणार, याच्या व्यतिरिक्त काय करतो आपण. त्यामुळे हे <clears throat> करायला काही हरकत नाही. तुम्ही फ्रेश राहिला, तुम्ही फ्रेश दिसता. तुम्ही फ्रेश दिसला की बाहेर गेल्यावर तुम्हाला म्हणजे आमच्या मी जेव्हा पार्लरचा कोर्स केला होता तेव्हा आमच्या शिक्षणात हे सांगितलेलं होतं की तुम्ही प्रेझेंट म्हणजे तुम्हाला जेव्हा कुठे जायचं आहे किंवा हे करायचं आहे तर तुम्ही छान व्यवस्थित तयार होऊन गेलात ना, ते आपोआप तुम्हाला समोरची माणसं तुम्हाला म्हणजे तुमच्याशी बोलायला येतात किंवा तुमच्याशी छान प्रकारे बोलतात. कारण आपण फ्रेश दिसतो, फ्रेश व्यक्तिमत्व असतं आपलं, म्हणून ते आपल्याशी बोलतात. आणि मग तुम्ही असे नेहमी फ्रेश राहा किंवा सकाळी उठल्यावर पण तुम्ही छान म्हणजे जे काही नाईट ड्रेस वगैरे घातलेला असेल किंवा केसावर फणी मारणं, चेहरा स्वच्छ करणं, हे सगळं केलं ना की आपण आपल्याला फ्रेश राहतो. आपणच आपल्या आपल्याला आरशात बघायचं आणि छान स्माईल द्यायची आणि म्हणायचं तू किती छान दिसते, असं स्वतःच स्वतःला म्हणा. बघा तुमच्यात खूप फरक वाटेल. तुम्हाला हे सगळ्या बायकांना मी सांगते की सगळ्यांनी आनंदात जगा. तुम्हाला जे करायचं करावंसं वाटत असेल ते करा. कोणाला काही शिकायचं असेल तर शिका किंवा कोणाच्या अंगात जी कला असेल ती करा. तुम्ही तुमच्यात रमून जा. तुम्ही तुमच्यात रमून गेलात ना की तुम्हाला बाकीचे काही म्हणजे काळजी नसते किंवा डोक्याला टेन्शन राहत नाही. असं जर तुम्ही सगळं केलं ना तर तुम्ही खूप आनंदी राहाल आणि तुम्ही आनंदी असलात ना की बाकीचे तुमच्या आजूबाजूची लोकं पण आनंदी राहतील आणि तशीच लोकं तुम्हाला भेटतील. बघा तुम्ही प्रयत्न करून, जसं आपण असतो ना तशीच लोकं आपल्याला भेटतात आणि आपण त्यांच्यामध्ये रमून जातो. हे असं म्हणून सांगते की हे येणारं दोन हजार सव्वीस हे जे वर्ष आहे हे चांगल्या प्रकारे घालवा. छोट्या मोठ्या ट्रिप करा. जर मोठ्या ट्रिप करणं शक्य नसेल तर छोट्या मोठ्या ट्रिप करा. छोट्या मोठ्या ट्रिप केल्याने पण आनंद मिळतो. माझ्या चुलत सासूबाई होत्या, त्या नेहमी सांगायच्या म्हणजे असं की आपण कुठे बाहेर जाऊन आलो ना की चार दिवस जरी बाहेर जाऊन आलो ना की पाचव्या दिवशी घरी आल्यावर त्या बाईला त्या किचन समोर उभं राहून गॅस समोर गेलं ना की एक उत्साह वाटतो काम करायला. कारण चार पाच दिवस तिने किचनमध्ये गेलेली नसते ना. आणि आपली जी बॅटरी आहे शरीराची ती बॅटरी आपली चार्ज होते आणि अशी चार्ज झाली बॅटरी की आपण नव्या उत्साहाने नव्या जोमाने काम करतो. म्हणून अधूनमधून हा ब्रेक घेतला पाहिजे. दोन चार महिन्यातनं एकदा चार पाच दिवसासाठी का होईना कुठेतरी छोटी मोठी ट्रिप केली पाहिजे. असं करत जा, बघा तुम्हालाच फरक जाणवेल. आणि हे जर तुम्हाला सगळं आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला सांगा की मी आनंदी आहे, तुम्ही पण आनंदी आहात का?